मला दिल्लीत पक्षश्रेष्ठींनी ताटकळत ठेवलेलं नाही, उदयनराजे भोसले यांच्याकडून अखेर स्पष्टीकरण. भाजपचे राज्यसभेचे खासदार उदयनराजे भोसले यांना SATARA लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायची. या मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajitpawar गटाकडून दावा केला जात होता. त्यामुळे उदयनराजे भोसले हे भाजप पक्षश्रेष्ठींच्या भेटीसाठी दिल्लीला गेले होते. उदयनराजे यांना दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घ्यायची होती. त्यासाठी त्यांना तीन दिवस ताटकळत राहावं लागलं अशी चर्चा होती. अखेर या चर्चेवर उदयनराजे भोसले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. उदयनराजे भोसले यांची दिल्लीत अमित शहा यांच्यासोबत दोन दिवसांपूर्वी बैठक पार पडली. ही बैठक सकारात्मक ठरली. त्यांना साताऱ्यातून लोकसभेच्या जागेवर उमेदवारी मिळाल्याचं जवळपास निश्चित झालंय. त्यामुळे उदयनराजे आज दिल्लीहून साताऱ्यात आले तेव्हा त्यांचं कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी त्यांनी आपल्या दिल्ली दौऱ्यावर भाष्य केलं. माझे या अगोदरही दिल्लीत दौरे चालूच होते. मधल्या काळात जरा दिल्लीला जावं लागलं. नेहमी बातम्या येत होत्या की ताटकळत ठेवलं, पण असं काही नाही. आज केवळ आपल्या SATARA आणि महाराष्ट्राची निवडणूक नाही, संपूर्ण देशभरात निवडणूक सुरू आहे. त्यामुळे वेगवेगळ्या राज्यातील प्रत्येक टप्प्यातील निवडणुकीच्या आधी वेगवेगळ्या पक्षांमध्ये तेढ निर्माण झालेली आहे. महायुतीत तेढ निर्माण झाली होती, ते सोडवण्याचं काम आता झालेलं आहे, असं उदयनराजे भोसले यांनी स्पष्ट केलं आहे.
यादी ऑलरेडी मला वाटतं आज काहीतरी ते जाहीर होईल. तो एक ह्याचा प्रक्रियेचा भाग आहे, सगळं निश्चित झालेलं आहे आणि इलेक्शन मी लढवणारच आहे, त्यामुळे विषय नाही. कधीतरी यायचं होतं सातारला, आज मुहूर्त निघाला, आज आलो.
राजे, खरं तर मोठ्या संख्येनं अनेक समाजातील लोक तुमच्या स्वागतासाठी जमले आहेत. भारावून येतं असं स्वागत करता बघताना.
त्यांचे आभार जेवढे मानावे तेवढे थोडेच आहेत.
दिल्लीत सुरुवात म्हणायचं का? प्रचाराची सुरुवात, हा, कारण दिल्ली दौऱ्यानंतर पहिल्यांदाच साताऱ्यात येत आहेत तुम्ही.
नाही, याच्या अगोदर सुद्धा माझे दौरे चाल चालूच होते. मधल्या काळात जरा दिल्लीला जावं लागलं आणि नेहमी ज्या बातम्या येत होत्या की ताटकळत ठेवलं, असं काही नाही. आज केवळ SATARA आपलं महाराष्ट्राचंच इलेक्शन नाही आहे, संपूर्ण देशभरात संपूर्ण सगळीकडे इलेक्शन चालू आहेत. त्यामुळे वेगवेगळ्या राज्यातले पहिल्या टप्प्यातले, दुसऱ्या टप्प्यातले, तिसऱ्या टप्प्यातले ज्या जे काही टप्पे आहेत, त्यामुळे पहिल्या टप्प्यातल्या अनेक ठिकाणी जे तेढ जे निर्माण झाले होते वेगवेगळ्या पक्षांमध्ये, महायुतीमध्ये जो तेढ निर्माण झाला होता ते सोडवण्याचं काम झालेलं आहे आणि आता मला वाटतं त्यात कुठल्याही प्रकारची शंका उरलेली नाही आहे.
राजे, आनंदाची बातमी कधी?
Bureau report, S B N Marathi, Satara.